घावरी गावाने पुन्हा एकदा एकतेचं आणि सामाजिक जाणीवेचं उदाहरण घालून दिले. शोध पाण्याचा संकल्प शेतीचा या उपक्रमाअंतर्गत जलसंधारणासाठी निधी संकलन करण्यासाठी गावकऱ्यांनी एक नाट्यप्रयोग सादर केला. साक्षात्कार या नाटकाचा प्रयोग नवी मुंबईच्या विष्णुदास भावे नाट्यगृहात रंगला आणि त्यातून मिळणारा निधी थेट गावाच्या पाणी प्रश्नासाठी वापरला जाणार आहे. यावेळी मंचावर होते जलनायक ईश्वरभाई धारिया, माजी सभापती संजूबाबा गायकवाड आणि यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कला, एकता आणि चळवळ याचा संगम साधणाऱ्या या उपक्रमाला सर्व स्तरातून भरभरून प्रतिसाद मिळतोय. जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं व्यासपीठ धगधगती मुंबई. आपली समस्या नक्कीच आमच्याशी शेअर करा.
शासन करो अगर ना करो, परंतु आमचं पाणी आम्ही शोधणार आणि आम्हीच पिणार, ही संकल्पना आजपर्यंत कुणालाही महाराष्ट्रामध्ये जमली नाही. ती माझ्या घावरी ग्रामस्थांच्या माध्यमातून ती शक्य झालेली आहे. खरं तर अनेक गोष्टींवरती बोलता येईल की पाण्याच्यासाठी गावामध्ये एक नाटक आपण यात्रेसाठी बसवतो. अतिशय चांगल्या प्रकारचे कलाकार आपल्या गावामध्ये आहेत. या कलाकारांच्या माध्यमातून आपण मुंबईसारख्या ठिकाणी त्यांची कला दाखवून त्या ठिकाणी आपण रुपया 2 रुपये करून अशी निधीचा डोंगर उभा करू आणि आपल्या गावाला त्या विकासासाठी त्याचे पैशाचा उपयोग करू. खरं तर मगाशीच आमच्या सकपाळ साहेबांनी सांगितलं, 4-4 मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांचा देखील आपण उपयोग त्या माध्यमातून करू तानाजीराव. त्यामुळं पाणी हा प्रश्न दारिया साहेब आपल्या सोबत आहेत आणि आपल्या गावचे नागरिक आहेत. त्यामुळं ज्या माणसाच्या रक्तामध्येच पाणी प्रश्न भिनलेला आहे आणि तो माणूस आपल्या सोबत आहे, मग पाणी जातंय कुठं? पाणी अडवणार, जिरवणार आणि ते पाणी पुढच्या वर्षी आपल्याला कमी पडणार नाही, याची मला त्या निमित्तानं या ठिकाणी शाश्वती देता येते.
साक्षात्कार या नाटकाच्या माध्यमातून शोध पाण्याचा संकल्प शेतीचा हा जो नाट्यप्रयोग या ठिकाणी राबवला, त्याबद्दल तुमचं मत काय असेल?
घावरी ग्रामस्थांनी हा जो पाण्याकरता म्हणून जो कार्यक्रम हाताशी घेतलेला आहे गावाचा विकासासाठी आणि त्यासाठी जो निधी उभारण्यासाठी त्यांनी हा नाट्यप्रयोग केलेला आहे, तो अतिशय मला आवडला, छान केला आहे. कोणाकडे तरी जाऊन हात पसरण्यापेक्षा ग्रामस्थांनी स्वतःच एक नाट्यप्रयोग तयार केला आहे आणि त्याचे प्रयोग वेगवेगळ्या ठिकाणी करून त्या माध्यमातून निधी संकलन करत आहेत. याबद्दल माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि त्यांनी हा आता शेतीसाठी जे पाण्यासाठी जे काम हातात घेतलेलं आहे, मोठं काम आहे आणि त्याला देखील माझ्या शुभेच्छा आहेत.
नमस्कार, मी Ram Shinde, DDM news channel प्रतिनिधी. आज आपण या ठिकाणी आलो आहे घावरी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी संकल्प पाण्याचा शोध घावरी ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी पाण्याच्या संदर्भामध्ये साक्षात्कार या नाटकाचा नाट्यप्रयोग होतोय आणि या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्याचे सर्वसामान्य जनतेचा आवाज असणारे सन्माननीय संजीवबाबा गायकवाड या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत.
पाणी.
बाबा, गेले अनेक वर्ष आपण महाबळेश्वर तालुक्यामध्ये या सर्व जनतेचं प्रतिनिधित्व करताय. माजी सभापती म्हणून आपण काम केलेलं आहे आणि तळागाळातील प्रत्येक व्यक्तीशी आपले संबंध आहेत. आज घावरी ग्रामस्थांची पाण्याची फार मोठी अडचण आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी घावरी ग्रामस्थांनी या ठिकाणी साक्षात्कार नाटकाचा एक प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. कारण गावाची पाण्याची खूप गंभीर अशा प्रकारचं संकट आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल, कारण आपण त्या विभागाचं नेतृत्व करत आहात.
प्रथमतः घावरी ग्रामसेवा संघ मुंबई यांना मी माझ्या वतीनं धन्यवाद देतो, कारण पाणी हा प्रश्न हा पूर्ण जगाला भेडसावत आहे आणि ह्या पाण्यावरती जर आपण जगायचं असेल तर पाणी आपलं आपणच शोधलं पाहिजे, ही कल्पना या तरुणांमध्ये येते, याच्यातच फार काही समजून जात आहे. खरं तर साक्षात्कार हा इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी जे नाटक बसवलेलं आहे, हा गावी त्यांनी प्रयोग केला, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रयोग झाला. तोच प्रयोग पुन्हा या मुंबईसारख्या ठिकाणी येऊन करणे आणि त्याच्या माध्यमातून निधी उपलब्ध करणे आणि तो निधी उपलब्ध निधी आपल्या गावाच्या विकासासाठी पाण्यासाठी वापरणे ही एक नवी मुंबईमध्ये एक चांगला उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबला जातोय. एकच मला सांगावंसं वाटतं की शासनावरती अवलंबून न राहता आमचं पाणी आम्हीच शोधू आणि आम्हीच मिळवू ही कल्पना त्यांच्या माध्यमातून झाले, याचं मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं ग्लोबल वॉर्मिंगचा आता बघताय आपण की टेम्परेचरची अवस्था काय आहे आणि त्यामुळं पाण्याची पातळी फार खोलवर गेलेली आहे आणि नवीन झरे आमच्या डोंगरामध्ये होते ते झरे देखील आटलेले आहेत. त्यामुळं हा पाणी प्रश्न स्वर्गीय धारिया शेटनी जो त्या ठिकाणी सुरुवात केली या घावरी गावामध्ये की पाणी अडवा पाणी जिरवा, आणि तोच संकल्प आज ही तरुण पिढी पुढं सगळं नेत आहेत, त्याचा मला फार मोठा अभिमान आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडून या गावासाठी कशा प्रकारे सहकार्य राहील?
मी त्यांच्याकडे एक गावचा नागरिक म्हणूनच त्यांच्यासोबत राहतो, कारण मी लहान असतानाच या गावातच नाट्यप्रयोग केलेले आहेत, यांच्याच बरोबर नाटकं करून मी आज एवढा मोठा राजकीय पटलावरती आहे. आणि त्यामुळं त्यांच्यात आणि माझ्यामध्ये काही वेगळा संबंध असायचं कारण नाही. मी त्यांचा एक भाऊ म्हणून त्यांच्यासोबत कायम उभा राहतो. गावच्या कुठल्याही विकासाचं काम असो, आमचे मंत्री माननीय मकरंदआबा पाटील यांच्या माध्यमातून मी 100% त्यांचा विकास करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
नक्कीच हे होते आपल्यासोबत आदरणीय संजीवबाबा गायकवाड, ज्यांनी घावरी ग्रामस्थांबद्दल या ठिकाणी गावचा नागरिक म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून मी त्यांच्यासोबत कायमस्वरूपी उभा राहील आणि त्यांच्या असणाऱ्या पाण्याच्या समस्यामध्ये गावाला 100% सहकार्य राहील. यानंतर आपण जाऊया ज्यांनी या विभागामध्ये पाण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि ज्यांना पुरस्कार देखील या पाण्याच्या संदर्भात मिळालेला आहे ते आदरणीय जलनायक धारेश्वर साहेब, त्यांनाही किशोरभाई धारिया साहेब यांनाही आपण या ठिकाणी प्रश्न विचारणार आहोत.
धरे.
साहेब, आपण या ठिकाणी जलनायक म्हणून काम करताय. घावरी ग्रामस्थांची समस्या आहे की त्यांना पाण्याचा खूप मोठा तुटवडा पडतोय आणि खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांच्यासोबत उभा आहात, तर याबद्दल आपण घावरी ग्रामस्थांना कशा प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन कराल?
खरं तर घावरी गावाचे आणि धारिया कुटुंबांचे फार वर्षापासूनचे संबंध आहेत. मी असं मानतो की घावरी गावाचं जे ग्रामदैवत आहे काळभैरव, ते कधी पाणी कमी पडून देत नाही. काही वर्षापूर्वी, मला असं वाटतं की साधारण 20 वर्षापूर्वी पद्मविभूषण मोहन धारियाजी यांनी आपल्या गावाला भेट दिली आणि आदर्श गाव योजना जी आपल्या भागात सुरू झाली त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं घावरीपासून झाली. आणि त्यावेळेला घावरीमध्ये असं वाटत होतं की पाण्याचा प्रश्न असूच शकत नाही, कारण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणारा म्हणून जर आपला भाग आहे, जे राजस्थानमध्ये जर आपलं बघितलं तर तिथं 1 फूट पाऊस पडतो आणि आपल्याकडे आपल्या पुरुषभर पाऊस पडतो. अशा पाऊस पडणाऱ्या विभागामध्ये पाण्याची, पिण्याची किंवा ज्याचा संपूर्ण अर्थनीती ही कृषीवर आधारित आहे. म्हणजे असं म्हणतात की घावरी गाव असेल आणि घावरी गावात आलीची बाग आहे, म्हणजे महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी जी आहे त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं पहिल्या सुरुवातीला घावरी गावातनं झाली होती. आणि अशा डोंगर दऱ्यामध्ये वसलेली आपली ही गावं आहेत. या गावांना पाण्याचं दुर्भिक्ष जे आहे त्या दुर्भिक्षातून जर बाहेर काढायचं असेल तर मला एक अतिशय ह्या घावरीच्या नवीन तरुण पिढी जी मुंबईमध्ये वसलेली आहे, कामानिमित्त इथे त्यांनी स्वतःला इथे उदरनिर्वाहासाठी, नोकऱ्यांसाठी, धंद्यांसाठी इथे आलेले आहेत, त्यांनी एकत्र येऊन गावासाठी काय करायचं आणि गावासाठी काय करायचं तर पाण्याला प्राधान्य द्यायचं. आणि त्या पाण्यासाठी एक प्रयोग म्हणजे नाट्यप्रयोग असेल, पथनाट्य असतील, ह्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकजागृतीचं काम ही मुलं करतायत. संजीव बाबा आहेत, मकरंद पाटील साहेब आहेत, अनेक सगळेच लोकप्रतिनिधी ह्यांच्या मागे उभे आहेत. आणि ह्या सगळ्यांचा खरा मोलाचा आधार घेऊन आदरणीय शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांचं गाव बाजूचं आहे आणि ह्या सगळ्यांच्या आधाराने आपल्याला पाण्याचा प्रश्न जो आहे तो सहज कसा सोडवता येईल या दृष्टीने एक डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट करून त्या संदर्भात उपाययोजना होणं आवश्यक आहे. खालच्या बाजूला एक धरण येणार होतं, त्या धरणाचं काम देखील प्रलंबित आहे. कदाचित ह्या सगळ्या एकत्र येण्यानं ते प्रलंबित असणारी पाण्याची कामं आपण पूर्ण करू शकू अशी माझी खात्री आहे. आणि सर्व घावरीच्या तरुणांना आणि ह्या इथे पाण्यासाठी काम करणाऱ्या सगळ्या मुंबईमध्ये वसलेल्या आणि आपल्या भागातल्या लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्याकडे जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य आम्हाला करण्यासाठी खूप आनंद होईल. पद्मविभूषण मोहन धारियाजींची एक संकल्पना होती की स्वयंपूर्ण अशी ही गावं व्हावी आणि त्यात त्यांनी घावरी गाव आपलं निवडलं होतं. त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण होईल असं या निमित्ताने मला वाटतं. धन्यवाद.